नमस्कार मंडळी, पीक विमा भरताना जास्तीचे पैसे CSC centre चालक घेत आहे, तर ते कसले हेच आपण बघूया. आणि सरकार म्हणतंय की 1 रुपयाच्या वर तुम्ही द्यायचे नाही, मग डॉक्युमेंट्स आणायचे कुठून, कागदपत्राची जुळवाजुळव करायची कशी? प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2024 करिता विमा प्रस्ताव स्वीकारण्यास सुरुवात झाली असून त्यासाठी पीक विमा पोर्टलवर 15 जुलै 2024 पर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहे. या योजनेसाठी स्वयंघोषणापत्र देताना बॉन्डची आवश्यकता नाही, असे जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पीक विमा प्रस्ताव, पीक विमा अर्ज ऑनलाईन सादर करताना आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इत्यादी कागदपत्र शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्यांचा प्रथम विमा हप्ता भरून घ्यायचा, असे आवाहनही करण्यात आलं. विमा भरपाई मिळण्यास अवधी असल्याने दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांनी त्यांच्या नावामधील दुरुस्त करून घेण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. तसेच शेतकऱ्यांच्या नावात पूर्णतः बदल असल्यास अशा शेतकऱ्यांचा विमा हप्ता भरून घेऊ नये, कारण विमा भरपाई मिळताना शेतकऱ्याच्या आधार कार्डची जे खाते लिंक आहे अशा खात्यावरच जमा होणार आहे. त्यामुळे बँकेच्या पासबुकवरील आधारवरील व सातबारावरील नाव एकच असणे आवश्यक आहे. आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड व सातबारा, पासबुक इत्यादी कागदपत्र शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्यांचा हप्ता त्वरित भरून घेण्यात यावा, असे आवाहनही कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. सातबाऱ्याचे 25 रुपये, एकूण जमिनीचा दाखला 25 रुपये, पीक पेरा 20 रुपये, आधार कार्डची झेरॉक्स आणि पासबुकची झेरॉक्स याचे 5-5 रुपये, 10 रुपये, हे झाले 80 रुपये. आणि CSC centre चालक याचेच पैसे तुमच्याकडून घेत आहे ह्या डॉक्युमेंटचे. आणि सरकार पूर्ण अर्ज भरून घेण्यासाठी CSC centre चालकाला 40 रुपये देतात. ह्या दोघांमध्ये तफावत होत चाललेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याची अडवणूक CSC centre चालक करताय आणि सरकार म्हणतं की तुम्ही एकच रुपया द्यायचा आहे. मग शेतकऱ्यांना समजावून हे CSC centre चालक सांगतायत की नाही, आम्ही यांचे पैसे घेतो आहे, आम्हाला तुम्ही बाहेरून जरी डॉक्युमेंट्स आणून दिले तर आम्ही तुमच्याकडून एकच रुपया घेणार. तुम्ही तलाट्याकडे जरी गेले, तहसीलमधून जरी हे सगळे काय सातबारा हे काढलं तरी तुम्हाला तिथं पैसे पेड करावे लागतात. म्हणून ही सगळं काही शेतकऱ्यांच्या तक्रारी ज्या आहेत ह्या तक्रारी शासनाकडे चालल्या आहेत CSC centre चालकाविरोधात. शेतकऱ्यांना सरकार समजूनच सांगत नाही आहे की हे पैसे तुम्हाला कागदपत्राचे द्यावे लागतील. आता CSC centre चालकसुद्धा सांगतायत शेतकऱ्यांना पहिले पीक विमा भरायच्या पहिले की तुम्हाला या अशा अशा डॉक्युमेंटचे पैसे लागतील, आम्ही एवढेच पैसे घेणार 1 रुपया अर्ज भरण्याचा. मग नेमकं घोडं पाणी पितं कुठे आहे हाच प्रश्न आता सरकारसमोर आणि शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. यावर कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे किंवा शासनानंही याच्यावरती क्लिअर सांगायला पाहिजे की नाही, हे तुम्हाला कागदपत्राचे पैसे तुम्हाला द्यावे लागतील किंवा तुम्ही बाहेरून आणा आणि CSC centre चालकाला 1 रुपयात तुम्ही हे भरून घ्या पीक विमा. हाच सावळा गोंधळ सध्या पीक विम्याबाबत चालू आहे.